नमस्कार, मी सौ ज्योती विजय महल्ले, राहणार राजंदा, तालुका barshi takli, जिल्हा अकोला. मी PMFME या योजनेअंतर्गत तेल निर्मिती उद्योग चालू केलेला आहे. माझ्या व्यवसायाला 3 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि माझं शेंगदाणा ऑइल, मोहरी तेल, नारियल तेल, तिळाचं तेल आणि हे आयुर्वेदिक दर्दनाशक तेल आहे. म्हणजे 5 प्रकारचे तेल आहेत माझे. आणि तेल काढल्यानंतर जे ढेप निघते DOC, त्याच्यापासून हे पौष्टिक चटण्या बनवलेल्या आहेत. या चटण्यांमध्ये शेवग्याचा पाला, कढीपत्ता, पुदिना असे पौष्टिक घटक आहेत, त्यामुळे शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. आणि हा व्यवसाय खूप चांगल्या प्रकारे महिला करू शकतात आणि रोजगार निर्मिती. आज माझ्याकडे 5 महिला डेली कामासाठी असतात. मी महिलांना रोजगारसुद्धा निर्माण करून दिलेला आहे. शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतातील जसं मोहरी झालं, तीळ झालं, याच्यावर जर प्रोसेस करून ते विकलं तर म्हणजे भाव नाही वाढले तरी पण शेतकऱ्यांसाठी हे खूप चांगलं आहे की स्वतःच्या शेतातला माल घ्यायचा आणि प्रोसेसिंग युनिट तयार केलं तर त्यांना खूप चांगल्या प्रकारे नफा मिळू शकतो आणि जोडधंदा पण चांगल्या प्रकारे होऊ शकतो. शेतकऱ्यांसाठी सुद्धा हे चांगलं आहे योजना शासनाची आणि 35% सबसिडी आहे या योजनेवर, 35% अनुदान मिळते आणि सर्व शासन आपल्याला मदत करते यासाठी. याआधी मी तसं अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहे, 20 वर्ष झाले. पण तेलामध्ये खूप जास्त भेसळ आढळत आहे, लहान मुलांच्या शरीरासाठी घातक होतं ते. त्यामुळे मला लहान मुलांच्या उद्देशाने मी चालू केला व्यवसाय. आणि हे पूर्ण नॅचरल शुद्ध तेल आहे, कोल्ड प्रेस मशीनचा आहे, 38 डिग्री सेल्सिअसवरच तयार होते. यातले न्यूट्रिशन जसेच्या तसे राहतात, त्यामुळे हे एकदम यातले घटक पौष्टिक असल्यामुळे शरीरासाठी चांगले, याचे रिझल्ट चांगले आहेत, भेसळ काहीच नाही यामध्ये. आता समजा टोमॅटो पिकवणारा शेतकरी असला आणि टोमॅटोला जर भावच नसला, पण त्यांनी जर टोमॅटो प्युरी म्हणा का युनिट चालू केलं तर त्यामध्ये त्यांना चांगले टिकू शकते ते आणि चांगले पैसे पण मिळू शकतात. आज मार्केटमध्ये जे फिल्टर तेल निघते त्यामध्ये बरेच प्रकारचे रासायनिक घटक असतात, त्याशिवाय तेल फिल्टरच होत नाही. आम्ही स्वतः सोयाबीनचं तेल काढून पाहिलं तर 1 किलोला तेल निघते 100 ml. तर आपण एवढं स्वस्त भावात सोयाबीन तेल कसं काय मिळत आहे आपल्याला? फिल्टर केलेल्या तेलामध्ये किती प्रकारचे घातक द्रव्ये असतात आणि त्यामुळे ब्लॉकेज होतात, हृदयाचे आजार खूप वाढत आहे. हे तेल एकदम म्हणजे बॉडी आपली शोषण करू शकते हे तेल. हे नॅचरल तेल आहे, यात कोणताही रासायनिक घटक नाही आहे, त्यामुळे या तेलामुळे शरीरासाठी खूप चांगलं आहे. शेंगदाणा तेल आणि त्याच्यावर बाय प्रोडक्ट शेंगदाणा चटणी, म्हणजे जे ढेप निघते त्याच्यापासून चटणी तयार केलेली, ते पण पौष्टिक घटक टाकलेले, त्यामुळे ह्या चटण्या पौष्टिक आहे, समाजासाठी खूप चांगलं आहे. आता हे नवीन पण मी ट्राय करत आहे, खोबऱ्याची वडी आहे, गुळाची खोबऱ्याची वडी. बचत गटातील महिलांना प्रोत्साहन मिळवण्यासाठी हे पण म्हणजे व्यवसाय करू शकतात. खोबऱ्याची ढेप आहे, त्याच्यापासून हे वेगवेगळे पदार्थ करून, आणि ही खोबऱ्याची चटणी पण. तुम्हाला जर हे प्रोडक्ट पाहिजे असले तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता, ९९२११३०८००. धन्यवाद. Thank you.